जुन्या वादातून झालेल्या हाणामारीवेळी ट्रॅक्टर ट्रॉलीखाली ढकलून दिल्यानं गंभीर जखमी झालेल्या 29 वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. विशाल लोकरे असं त्याचं नाव आहे. ही घटना इचलकरंजीतील विकली मार्केटजवळील समता वाईन शॉपजवळ शुक्रवारी रात्री घडली. या प्रकरणी विशाल याचा भाऊ निलेश लोकरे याच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीतील संतमळ्यात राहणारा विशाल लोकरे आणि त्याचा मित्र अनिकेत तोडकर हे दोघे शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास विकली मार्केट परिसरातील समता वाईन शॉपमध्ये पार्सल आणण्यासाठी गेले होते. त्यावेळी तिथं आलेला सागर वाघमारे हा विशालसोबत वाद घालू लागला. आकाश जगदाळे, अरुण चव्हाण आणि महेश सुतार यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, तर सागर आणि त्याच्यासोबतचे यश चौगुले, संतोष मनोळे या तिघांनी विशालला धक्काबुक्की करत जीवे मारण्याच्या उद्देशानं ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली ढकलून दिलं. या अपघातात विशालच्या डोक्याला, पोटाला, मांडीला गंभीर दुखापत झाली. त्याच्या मित्रांनी त्याला तातडीनं IGM रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवलं. मात्र उपचारादरम्यान विशालचा मृत्यू झाला. तिथंच विच्छेदन करून नातेवाईकांनी मृतदेह आज सकाळी घरी आणला. मात्र मृतदेह अंत्यविधीसाठी नेताना विशालच्या रक्ताच्या नमुन्यासाठी पोलिसांनी शववाहिका अडवून मृतदेह पुन्हा IGM रुग्णालयात आणला. मात्र ज्या ठिकाणी शवविच्छेदन केलं त्याच ठिकाणी रक्ताचे नमुने घेतले जातात असं रुग्णालय प्रशासनानं स्पष्ट केलं. त्यामुळं तो मृतदेह पुन्हा सांगली सिव्हिल रुग्णालयात नेला. या तांत्रिक बाबींमध्ये विनाकारण वेळ जाऊन कुटुंबीय आणि नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागला. त्यामुळं नातेवाईक आणि नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह फॉरेन्सिक लॅबच्या पथकानं घटनास्थळाची पाहणी केली.